बातमी हवामानासंदर्भात. पुढचे 2 ते 3 दिवस विदर्भासह मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झालेली आहे. अवकाळीच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांसमोर संकट उभं राहिलंय. काही ठिकाणी उष्णतेच्या लाटा तीव्र झालेल्या आहेत. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय असल्यामुळे मध्य प्रदेश, छत्तीसगडसह विदर्भामध्ये देखील पावसाचा अलर्ट आहे. गेल्या आठवड्यामध्ये उष्णतेच्या तीव्र लाटेला विदर्भातील नागरिकांना सामोरं जावं लागलं. मात्र पुढचे 2 ते 3 दिवस विदर्भासह मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती वाऱ्याची निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे पावसाचा अलर्ट काही भागामध्ये देण्यात आलेला आहे. कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे?
जान्हवी, आपण बघू शकतो पुढचे 2 ते 3 दिवस जे आहे पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे, कारण की बंगालच्या उपसागरात जे आहे चक्रकार चा हे जे आहे निर्माण झालेलं आहे आणि त्याचमुळे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भामध्ये पावसाचा अलर्ट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. मागील 15 ते 20 दिवसांपासून महाराष्ट्रातील हे प्रमुख शहर जे आहेत त्यामध्ये नागपूर देखील आहे, तिथे 35 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान जे आहे त्याची नोंद झालेली आहे. कुठेतरी विदर्भवासियांना या पावसाच्या 2 ते 3 दिवस पावसाचं वातावरण जे वर्तवण्यात आलं आहे त्यामुळे काहीसा दिलासा जो आहे तो गरमीच्या उकाड्यापासून मिळेल. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा वातावरण जे आहे ते तापणार आणि त्याचमुळे कुठेतरी नागरिक जे आहेत पुढील 2 ते 3 दिवस संतुष्ट दिसून येणार आहेत. सोबतच शेतकऱ्यांसाठी एक मोठं आव्हान आहे, कारण की पाऊस जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे आपले शेतामधलं जे पीक आहे त्याबद्दल कसं करता येईल आणि याबद्दल जो प्रश्न जो आहे तो देखील शेतकऱ्यांच्या पुढे उभा टाकलेला आहे.
जी
जान्हवी,
अगदी शुभम, आणि महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो नेहमीच, कारण आता उन्हाचे दिवस सुरू झालेले आहे आणि पाऊसही मध्येच येतोय, त्यामुळे आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होत असतात. तर या संदर्भात काही उपाययोजना?
अर्थातच याबद्दलची नियमावली जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं प्रसिद्ध जी आहे ती करण्यात येईल आणि त्याचमुळे नेमकं शेतकऱ्यांपुढे काय काय आव्हानं असणार आहेत किंवा रोगराई आहे त्याबद्दलचं सर्व जे आहे येत्या वेळेनुसारच दिसून येईल आपल्याला. जान्हवी.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.